पण तुम्ही सरळ सरळ सांगत नाही आहात की तुमच्या आयोगावरच्या राजीनाम्याच्या मागे पवार नव्हते, तुमच्या या आंदोलनाच्या मागे पण नाही आहेत शरद पवार.
निश्चित मला मला राज्य मागासवर्ग आयोगाचा राजीनामा देण्यास आम्हा आम्हा चार पाच लोकांना भाग पाडलं गेलं, म्हणून आम्हाला हा राजीनामा द्यावा लागला. आम्ही तत्कालीन तत्कालीन तत्कालीन
कोणी भाग पाडलं? हा खूप मोठा खुलासा करताय तुम्ही. आणि हा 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 चर्चेतला कधीच मुद्दा आलेला नव्हता की Laxman हाकेंना राज्य मागासवर्ग आयोगावरून राजीनामा द्यायला भाग पाडलं गेलं.
हो, येस, तत्कालीन मुख्यमंत्री म्हणजे आत्ताचेच मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या या बहुजन कल्याण खात्यानं आम्हाला शोकॉज नोटिसा दिल्या. शोकॉज नोटिसा दिल्यानंतर त्या नोटिसा अशा पोचल्या की आम्हाला आमचं म्हणणं मांडायला सुद्धा आम्हाला पुरेसा वेळ दिला नाही. म्हणजे तुम्हाला एका स्वायत्त अशा संविधानिक अधिकार असणाऱ्या महाराष्ट्रामधल्या कुणाला एक एक्सक्लुजन आणि इन्क्लुजन, कुणाला OBC reservation द्यायचं किंवा मागासलेपण तपासण्याचे जे हक्क अधिकार जे स्वायत्त संविधानानं ज्या आयोगाला दिलेले आहेत त्या आयोगावरती आम्ही राहू नये किंवा हे आपलं ऐकणार नाहीत, आपला डायरेक्ट इनडायरेक्ट इन्फ्लुएन्स हे मान्य करत नाहीत, म्हणून आम्हाला काढून टाकण्याचा प्लॅन इथल्या गव्हर्नमेंटनं, लोकनियुक्त सरकारनं, बारा करोड जनतेचं उत्तरदायित्व असणाऱ्या या मुख्यमंत्र्यांकडून जर आम्हाला अशा नोटिसा निघत असतील तर आम्ही काढून टाकण्याच्या अगोदर आपण राजीनामा दिलेला बरा. अशा पद्धतीच्या मानसिकतेत गेलो असेल तर त्यात वावगा असण्याचं कारण काय?